T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. गुंड शरद मोहोळ खून प्रकरणात आरोपींना पिस्तूल पुरवणाऱ्या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली. आरोपींनी मुळशी तालुक्यात दोन ते तीन ठिकाणी गोळीबाराचा सराव केल्याचे तपासात उघडकीस आले आहे. धनंजय वटकर, सतीश शेडगे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणाचा तपास पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडे सोपविण्यात आला आहे. आरोपींना पिस्तुले कोणी पुरवली याचा शोध घेण्यात येत होता. तपासात मिळालेल्या माहितीनुसार खून प्रकरणाचा मुख्य सूत्रधार साहिल पोळेकर आणि साथीदारांना वटकर आणि शेडगे यांनी पिस्तुले पुरवल्याचे उघड झाले. त्यानंतर दोघांना गुन्हे शाखेने बुधवारी अटक केली. या खून प्रकरणात साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर, नामदेव महिपती कानगुडे, अमित उर्फ अमर मारुती कानगुडे, चंद्रकांत शाहू शेळके, विनायक संतोष गव्हाणकर, विठ्ठल किसन गांदले, ॲडव्होकेट रवींद्र पवार आणि ॲडव्होकेट संजय उडान यांना अटक करण्यात आली आहे. ॲडव्होकेट पवार आणि ॲडव्होकेट उडान यांच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याचे आदेश मंगळवारी देण्यात आले. पोळेकर, कानगुडे, शेळके, गव्हाणकर, गांदले यांच्या पोलीस कोठडीची मुदत बुधवारी संपली. त्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.